Friends, welcome back to our new vlog. So Nandini Sanjana आलेले आहे, तर त्यांची इच्छा होती, त्यांनी बघितलेलं नव्हता फिनिक्स मॉल, तर त्यांना फिनिक्स मॉल बघायचा आहे. तर आता सकाळची दिवसभराची, आज आहे सॅटर्डे, 20 तारीख आहे आणि आज सगळं घरातलं सगळं काही आवरलेलं आहे आणि त्यांची इच्छा होती, तर त्या म्हणत होत्या, मागं पण लागल्या होत्या, काल गेल्या होत्या त्या दगडूशेठला, पण आज त्यांची इच्छा आहे की त्यांना जायचं आहे फिनिक्स मॉलला. तर त्यांना फिनिक्स आणि आपला फिनिक्स मॉल फक्त आहे ना, मी तुम्हाला एक क्लिअर करून देते की फिनिक्स मॉल फक्त आपण फिरण्यासाठी जातो, फोटोशूट वगैरे करण्यासाठी जातो. लाईट गेली, अरे, चावी गेली वरती.
फोटो आहे माझ्याकडे.
फोटो आहे ना? तर हां, मी काय म्हणत होते, आपण आहे ना फिनिक्स मॉल फक्त ओनली वन याच्यासाठी जातो, फिरण्यासाठी आणि फक्त फोटोशूट करण्यासाठी जातो. आम्ही वगैरे काही घेत नाही तिकडे गेल्यानंतर, कारण की ते आपल्या बजेटच्या बाहेर आहे. त्यामुळे आम्ही तिथं काहीच खरेदी करत नाही, फक्त फिरायचं फिरायचं आणि फोटो वगैरे काढून यायचं आणि बाकी बाहेर येऊन मग काहीतरी खायचं. जर झालं शक्य तर तिथं पण खातो, पण नाहीतर मग बाहेर येऊन खातो, असं करतो. तर आता यांना फिरून आणते आणि तुम्ही कंटिन्यू करत राहा. झालं शक्य तर मेट्रोने जाऊ, नाहीतर मग आपलं बसने जाणार आहोत. खुजली. नंदिनी, संजना.
अरे थांबून त्यांना पोरींनी बघितलं रे. मी सांगितलं होतं हिला, आमच्या मॅडमला.
चला काका.
आम्ही वैतागलो ते पोलीस मॉलला.
<laughs>
आम्ही वैतागलो तसं.
हां, तुम्ही ते असंच असतं ठराव आपलं पण. आपण CCMला तिकडं वैतागून गेलो, इकडं आम्ही फिनिक्सला वैतागून गेलो. पण जाऊ दे, चल, फोटो वगैरे काढणं होऊन जातील, मस्तपैकी टाईम स्पेंड होईल एकमेकांसोबत. आम्ही बसलोय बसमध्ये.
तिथं वरती डायमंड वॉटर पार्क आहे. वरती बघ, टांगायचं आहे ना तिथं. मम्मी, वरती बघ.
शिव.
तिथं वर.
मी पण.
ओ, इकडे बघा. आ, चष्मा पडला असता आता.
हे बसून घे.
ऐ ऐ ऐ, काय करते तू?
थांबली.
बसून घे, जाशील तिला को को ये कोलांड्या उड्या खात.
मेट्रो का? तर आम्ही आता चाललो आहोत येरवड्याला.
ते पण मेट्रो मध्ये.
आणि त्याच्यानंतर येरवड्यातून मग मेट्रोने जाणार आहोत.
सेकंड टाइम आपण मेट्रोला चाललोय का?
हो, सेकंड टाइम नाही, थर्ड टाइम आहे I think माझं.
तुझं थर्ड टाइम, आमचं सेकंड टाइम. नाही, आपलं सेकंड टाइम, हे थर्ड टाइम.
तर आता तिकडनं मग मेट्रोने जाणार आहोत फिनिक्स मॉलपर्यंत. तर चला मग बघत राहा. जसं की ठरलंय, दरवेळेस मला बसमध्ये, कारमध्ये काही ना काही त्रास होतोच. मला होतोय प्रवास. मला असं होतंय कधीतरी कधी उतरू गाडीमधून, कसतरीच होऊ राहिलं, वॉमिटिंग सारखं होतंय. डोकं पूर्ण जाम झालंय.
5 मिनिट, 5 मिनिटात पोहोचू आपण.
5 मिनिटात पोहोचून. लास्ट टाइम पण असं झालं ना. ओ काय, हा थांब, ते हा म्हणतात दाखव.
आता मी पहिल्यांदा मेट्रो मध्ये जाते, माहिती नाही आता
मला काय झालं सकाळी?
तू गेले नाही मेट्रोला अजून?
कधीच नाही. मला काय सांगितलं?
पहिल्यांदा जात.
काय?
मला काय झालं सकाळी?
वॉमिटिंग.
वॉमिटिंग. सेम, मी पण आहे.
हे बसले आहेत संजना, नंदिनी, श्रेया बसलेले आहेत बसमध्ये. <laughs> त्यांना आवडतं फिरायला. हे असं आम्ही जाम होऊन जातो बसमध्ये.
हे पण तसंच आहे.
कोण? नंदिनी पण फिरायला ना?
हे मला आवडतं फिरायला ही जाम होऊन जाते पण.
हे मी कसं दरवेळेस यांच्यासोबतच आपलं बाईकवर फिरायचं इकडं तिकडं मस्तपैकी.
बस ना बाई, बस ना.
बोल काहीतरी. आवाज नाही येणार इथं. इथं हे ना जरा क्राऊड आहे ना जास्त, त्यामुळे आवाज. करा. नंदिनी जा, नंदिनी जा.
जा. वा.
ढकला, एकेकाला ढकला राहिले ते. हे स्कॅन करून आम्हाला एकेकाला ढकलतायत चायला. ढकललं पण काय भारी का. सो आम्ही पोहोचलो आहोत येरवड्याच्या मेट्रो स्टेशनला.
हे उतरण्यासाठी फक्त.
तर मेट्रो स्टेशन हे बघू शकताय
स्टार्ट होतो पहिल्यांदा.
आणि आम्ही चाललो आहोत मेट्रोनी फिनिक्स मॉलपर्यंत. म्हणजे ते परवडतं पण आणि मुलींना थोडंसं दाखवणं पण होऊन जाईल मेट्रो स्टेशन आपलं मेट्रो. तर त्यासाठी चाललो आहोत. नंदिनी कुठे गेली? हे सर, हे दोघी फोटो काढतायत. <laughs> स्टेशन, ते मेट्रो स्टेशन आहे.
तिथं स्टॉप कर.
जीव नुसता डसमळतोय माझा. हा आली, ए आली, चला
5 मिनिटं तुम्हाला इथं
चल.
नाही, चला चला चला.
मेट्रो जायचंय का?
चलो चलो.
ए बाई, ए बाई, ए बाई.
सो इतकं मोकळं स्टेशन आहे, स्टेशन आहे बघा. चला, पहिल्यांदा चाललोय मेट्रोमध्ये, सगळे लोक तोंडाकडे बघतात. महा मेट्रो, महा मेट्रो. नंदिनी जय संजय. सो ही आहे आपली पुण्याची महा मेट्रो.
फॅन लगता है, फॅन.
श्रेया, शिव, कसं वाटतंय?
जत्रा लागली बघ तिथे, जत्रा लागली. हे जत्रा आहे, मागं जत्रा आहे.
भाई साहब, क्या नजारा है यार इधर से.
ट्रेन एक स्कूल आहे ये. किती मोठी स्कूल आहे. What biggest.
Nandini, कसं वाटलं?
काय नाही, बस जॉब, पुणेकर जॉब द्या मला इकडे.
एक्सपिरियन्स, मेट्रो का एक्सपिरियन्स बता दे तेरा.
नाही, खूप छान, सही होतं.
फर्स्ट टाइम बसती ना?
हा, म्हणजे आता इकडे पुण्याला मी फिरलीच नाही जास्त, तर मग आता एक एक फिरू.
चालेल. <laughs> चल जाऊ आता आपण. सो फायनली आम्ही पोहोचलो आहोत फिनिक्स मॉलमध्ये. तर नंदिनी संजनाला बघायचं होतं फिनिक्स मॉल, तर त्यासाठी आलेलो आहोत आणि इथं फिनिक्स मॉल आहे. तर आता आम्ही आतमध्ये जातो. कसं वाटलं मेट्रोचा?
खूप बेस्ट होता.
मेट्रोचा अनुभव छान वाटला ना एकदम?
एकदम बेस्ट होता.
आता आपण फिनिक्स मॉलचा अनुभव घेऊ. <laughs> चला नंदिनी, संजना, नंदिनी, हे बघ इकडं बघ. जाऊ दे आता, त्यांचं नमस्ते लय भारी केलं त्यांनी.
ओळखतात ते तुला?
मला नाही ओळखत का त्या. सो आपण आलो आहोत फिनिक्स मॉलमध्ये आणि हा आहे आपल्या रितेश देशमुख सरांनी, रितेश देशमुख सरांनीच गेलाय ना हो? रितेश देशमुख सरांचाच आहे ना हा? त्यांचाच फिनिक्स मॉल आहे. त्यांची रचना, त्यांचं सगळं काही आहे. ऑल पुणेकर इथंच येतात सगळेजण. तसे भरपूर मॉल बनलेले आहेत, पण फिनिक्स मॉल हा एकमेव असा पहिला मॉल होता की एकदम छान असा मॉल बनलेला आहे.
किती सुंदर आहे ना? सुंदर आहे. गेला का या? अरे गेलं पण या.
आम्ही चाललोय पुढे बघा. चलो.
हा, भारी मजा आली होती पण तिकडे. तेव्हापासूनच ब्लॉगिंग स्टार्ट करायला पाहिजे होती. काय किती फेमस झालो असतो. सो आम्ही फिरतोय फिरतोय फिरतोय, फक्त फिरतोय आणि फोटो काढतोय. एक लक्षात राहू द्या की आम्ही शॉपिंग नाही करत, कारण की आपल्या बजेटचा नाही आहे हा मॉल.
आपण तुळशीबाग
आता हा आपलं तुळशीबाग आणि खडकी एक नंबर आहे.
बेस्ट.
हा थांबा, तर ना मी काय म्हणत होते, त्यानंतर बोल. आम्ही आलो आहोत फूड सेक्शन कडं.
आता बघू.
पण ते पण आम्ही खाणार नाही, बघू झालं शक्यता खाऊ नाही तर पुढे जाऊ डायरेक्ट बाहेर.
हा. जा.
जागा शोधा, जागा जागा शोधा, जागा.
तिथे असेल लोक. मला तर फायनली आम्हाला जागा भेटली आहे, तर आता आम्ही बसू इथे. मी मध्ये सोफ्यावर बसते. मला मधून जाऊ दे, मला मधून जाऊ दे.
काय ग?
भारी बाईक नवरा.
बोल लवकर.
काय
तिला KFC पाहिजे.
KFC खायला तुम्ही आहे का तेवढे? KFC खायला आहे का ग तुझी साईज?
मला जायचं, मला जायचं.
आहे का तेवढी साईज खायची तुझी?
नाशिक मध्ये पण एवढे खाऊन बसले.
काय खायचं?
काही पण.
छोटं मोठं खाऊन मग.
हा, तसं आता तुझं इतका चांगला डोसा सांबार बनला होता ना, तर भरलंय पोट.
हा, माझं पण तेच झालंय.
सही बनला होता खूप.
हा ना.
बड़ी बहन के टुकड़ों पे पलने वाली औरत. खरंच.
कोणाच्या तुकडे पे?
बड़ी बहन के टुकड़ों पे. श्रेया, ही पण तीच आहे, ही पण तीच आहे. तर तिचा बॉक्स तोडून टाकला हिने. हिने तिच्या दीदीचा बॉक्स तोडून टाकला हिने.
मी नाही काय केलं.
तुला बोललीच नाही मी.
मी काहीच नाही केलं.
जाएगा अभी ये सब जाएगा ब्लॉग.
श्रेयाच्याच हातामध्ये KFC नेमकी.
काकू, त्या साईडने वर जरा. त्या साईडने.
2 मिनिट थांब, थांब, व्हिडिओ काढते मी. श्रेयाच्याच हातात.
याचा लावायचा हात नाही लावायचा.
दे ना कोको कोला. दादा ते कोको.
कसं आहे, कसं आहे?
दादा, हे काय काय दोन दोन हे टाकून ठेवले.
पहिल्यांदा माझा घ्या.
शेअर करायचंय दोघींना. श्रेया, सोनू.
ते आता त्याला शोधून काढ. Thank you तरी म्हणा बिचाऱ्याला. नाही, बोलला तरी ना, त्याची तारीफ तर केली. अरे, स्वतःच नवरा तारीफ करत नाही.
अरे मला
नवरा बायको, बायकोची तारीफ
धन्यवाद.
बघ, तो आहे, मी काय म्हणतो
करता तुम्ही. दुसरी बायको. आता खरं बोललं तर मग मला चिडू नका.
मी काय म्हणतो, तो आलिया भट म्हणून बघतो मला.
दुसऱ्या बाय आवडती.
तू जर आलिया भट जरी दिसली ना तरी आवडते मला.
दुसऱ्या फुगलेल्या असल्या तर त्यांच्या चांगलं बोलशाल.
तू जर नाही, तू आलिया भट नसली दिसली तरी आवडतं मला.
नाही, खरं आहे, सत्य आहे हे, परम सत्य आहे हे, जेठालालच आहे. ते म्हणता ना घरची माझं काही बोलता
अरे, लग्न झालंय तुमचं, कपल्स नाहीये तुम्ही.
एवढी मोठी पोरगी झाली तुझी.
दो बच्चों की बा.
अरे, मस्करी बी समजत नाही काय करतो.
तुम्ही सर्व बी राहून राहून असंच करतो त्या वैशाली मामीला. आम्ही आता निघालोय खाली, थोडेसे अजून फोटोज काढून घेऊ अँड then घरी.
घरी.
रील्स वगैरे सध्या बंद केले. फूड कोर्टमध्ये झालेला एवढा सारा कलेश नंतर हे दोघं बघा, हे दोघं भांडणानंतर हे दोघं बघा. बघा गाईस, काही वेळापूर्वी हे भांडण झालं होतं
असं वाटतंय का हे माणसं असं वाटतं का भांडलेले माणसं आहे आता?
आणि आता बघा.
काय अरे लोक कोण आहे, कुठे?
आल्या.
मार ना, मार ना. अरे थांब ना. सो आमचं फिनिक्स मॉल फिरून झालेला आहे आणि आम्ही आता पुन्हा चाललोय वाडीमध्ये.
तिकडे पेटपूजा करू आता.
तर थोडीशी.
पाणी मोठी घ्यायची, थंडी वाजते.
आता आम्ही निघालो इकडून ऑटोमध्ये. आम्ही उबर बुक केली.
कसं वाटलं फिनिक्स मॉल?
तुम्हाला तुम्हाला माहित, ऐक ना.
मस्त, एकदम भारी, एकदम छान. मला खरंच आवडलं.
ऐक ना, तुम्हाला माहिती मी बस मधून उडी मारली.
चल, काही पण.
सो फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. नंदिनी सगळ्यांनी चेंज केलं. आता आम्ही ना वॉकिंग करतच आलो. आम्ही आधी वाडीला थांबलो होतो. तिथं व्लॉग केला का आपण? नाही, काही केलंच नाही वाटतं. आम्ही नाही काय प्लॅनिंग केला होता की विश्रांतवाडीला येऊन तिकडे काहीतरी चुटरपुटर असं मंचुरियन वगैरे असं काहीतरी खायचं. पण नंतर मग हे म्हटले नको, त्यापेक्षा मग इथं आता कसं घट बसणार आहेत ना, तर त्याआधी आता आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे, त्यानंतर मग आम्ही कसं 9 दिवस खात नाही. हां, तर मी काय म्हणत होते, आम्ही ना 9 दिवस आपलं कसं घरामध्ये घट बसतात, तर आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे. सो मग हे गेले शोरमा आणण्यासाठी. ते म्हणे आपण घरी जाऊन मग घरी निवांत बसून TV वगैरे बघून मग शोरमा वगैरे एन्जॉय करू. तर मग तिकडं तर मुलींनी थोडीशी शिरायची इच्छा होती खरी जास्त. या मुलींची तर काही नाही. नंदिनी पण म्हणत होती की मला एवढं काही हे नाही म्हणे मावशी, कारण की ती खात राहते. ती त्यांच्या इथं तो CCM काहीतरी, CCM ना मॉल नाशिकचे, Okay, city centre mall आहे.
CCM, हा CCM.
तर ती कशी तिच्या फ्रेंड्ससोबत जाते, त्याच्यामुळे तिला त्याचं एवढं हे नाही आहे. आणि श्रेयाची खूप इच्छा होत होती आणि शिवची खरी जास्त इच्छा होत होती की पप्पा मला नाही का ते KFCचं बकेट पाहिजे के. आणि आम्ही कसं दरवेळेस जातो ना, तर आम्ही रिअली खरंच सांगते की आम्ही काहीच घेत पण नाही तिथं. फक्त म्हणून ते मॉल फिरायचा, फोटो काढायचे, बस तेवढंच. आणि बाहेर आल्यानंतर थोडंफार काहीतरी खायचं. जर असला ठीक बजेट तर मग थोडंफार तिथं वगैरे एन्जॉय करतो, थोडंसं काहीतरी बर्गर वगैरे नॉर्मल खातो. पण शक्यतो ना बाहेर आल्यावरच आम्ही काहीतरी खातो, वडापाव, पाणीपुरी वगैरे असं काहीतरी, नाही तर जास्त हेवी जेवण पण नाही करत.
आता आज यांनी घेतली होती मुलांसाठी KFCची बकेट, कारण की शिव जास्त करत होती म्हणून, तर तिची जास्त रिक्वेस्ट होती त्यामुळे घेतली आणि ती थोडीशी खाल्ली. आणि तसंच मॉल वगैरे फिरून फोटो वगैरे मुलींनी काढले. त्यांना जास्त इच्छा होती, खरं त्यांना मॉल बघायची इच्छा होती संजना नंदिनीला, त्यांनी बघितलेला नव्हता. तर त्यांना श्रेया चिडवायची ना की तुमच्या काय श्रेया सिटी सेंटरपेक्षा केवढा येतो असं मॉल असं म्हणायची तू, दुप्पट आहे, एक भाग पण नाही असं काहीतरी चिडवायच्या त्यांना.
फिनिक्स मॉल, फिनिक्स काय पार्किंग आहे ना, तेवढं सिटी सेंटर मॉल आहे.
खरी गोष्ट आहे.
सिटी सेंटर मॉल आहे. ओके, हा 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 हा, म्हणजे तिचं म्हणणं आहे फिनिक्सची जी पार्किंग आहे ना तेवढंच सिटी सेंटर मॉल आहे.
काय बोलतीये?
तर असं चिडवायची ना, तर त्यामुळे नंदिनीची पण इच्छा होती की बघायची. आणि दरवेळेस आल्या ना तर त्यांचं काय होऊन जातं माहिती का, दरवेळेस ते येत नाही ते माहिती आहे का, आज खूप वर्षानंतर आल्या. जरी काही आल्या तर ते मामाच्या लग्नाच्या वेळेस ते याच्या वेळेसच आलेल्या होत्या. लग्नाच्या वेळेस ते जेजुरीला जायचं होतं त्यावेळेस पण खूप गडबड गडबड, घरातली कामं धंदे वगैरे ते जेवण वगैरे, त्यामुळे त्यांनी अजूनपर्यंत कधीच त्या फिरलेल्या नव्हत्या. आणि त्यामुळे यांची सुट्टी पण होती, तर त्यामुळे म्हटलं आम्ही चला जाऊन या, थोडंसं फिरून या. त्यांचं आज लकीली मेट्रोचं पण राईड झाली एकदम <laughs> मस्तपैकी, मेट्रोने पण गेलो आणि त्यांना मेट्रो पण बघायला भेटली आणि फिनिक्स मॉल पण बघायला भेटला. सो नंदिनी, संजना, कसा वाटला?
खूप भारी, एकदम सही.
अरे बाई बोल की काही संजना.
मी काय बोलू, I am निशब्द गाईस, कारण
I am निशब्द. नंदिनी हाय, ए नंदिनी हाय, I am निशब्द.
I am निशब्द.
हां,
मराठी सुटत नाही आपल्याकडून, मराठी बोलायची किती इंग्लिश येत असली तरी मराठी बोलायची.
नाही, आपलं जय महाराष्ट्र पब्लिक पब्लिक आहे तो आदित्य करतो ना, आदित्य सातपुते तो करतो जय महाराष्ट्र पब्लिक, नाही जय महाराष्ट्र पब्लिक असं काहीतरी म्हणतो वाटतं ना तो आदित्य सातपुते.
जय श्रीराम गाईज.
तर तो म्हणतो ना, तो छान म्हणतो, मला आवडतं.
नाही, मला तर रुपाली वाघ जे बोलती तेच आवडतं.
नाही नाही, तो तो छान बोलतो.
ही छान आहे.
काय म्हणतो काय, जय महाराष्ट्र पब्लिक असं असं म्हणतो तो.
रुपाली वाघ कशी म्हणती?
नाही छान. मी काय नाही, हॅलो फ्रेंड्स कसे आहात तुम्ही, बस एवढंच बोलते.
हा, मग तेच गोड वाटतं एकदम.
तर चला आता हे आम्ही थोडंसं वॉकिंग करत आलो. संतोष भाऊ सीमाताई आले होते, मध्येच भेटले, तर ते पण जेवण करून वॉकिंगला आले होते. आता आम्ही पण वॉकिंग करून त्यांच्यासोबत आलो. हे गेले तर शॉर्मा आणण्यासाठी, तर शॉर्मा खाऊ आणि एन्जॉय करू. तुम्ही बघत राहा थोडंसं, मग नंतर गुड नाईट करेल मी तुम्हाला <laughs> थोड्या वेळानंतर. चला, सो आम्ही आणले शोरमा. शिव खाती शोरमा. कसं आहे?
मस्त आहे एकदम.
श्रेया पण खाली. संजनाचं बाईट गेलेलं आहे. आता संजना सांगणार आहे कसा आहे टेस्ट
अप्रतिम.
यांचं. आणि ॲक्च्युली यांचा फेवरेट आहे तो साहेबांचा. सो आता आम्ही शोरमा खातो, तुम्ही पण या नक्की शोरमा खायला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. सो चला मग, bye, good night. Shiv bye, good night कर.
Bye bye, good night.
काय बाय कर. <laughs>